उजनीचे समांतर जलवाहिनीने आज शंभर किलोमीटरचा टप्पा गाठून ती सोलापूरच्या जवळ येत आहे. माजी महापौर सौ शोभाताई बनशेट्टी या महापौर असताना केवळ दोन वर्षाच्या आत त्यांनी ही लाईन मंजूर करून आणली. वेगवेगळ्या खात्यातील बजेट एकत्र घेऊन ही योजना कार्यान्वित केली. उजनी धरणाच्या पाण्याचे आरक्षण सोलापूरला मिळवणे हे या योजनेसाठी अत्यंत गरजेचे होते. त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तसेच तत्कालीन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून त्यांनी ही मंजुरी मिळाल्याचे त्यांनी सांगितले. अनेक अडचणींवर मात करून ही पाईपलाईन त्यांनी मंजूर करून आणल्यानंतर भारताच्या इतिहासातील केवळ दोन वर्षात एवढी मोठी लाईन मंजूर होणे व पूर्ण होणे हा एक विक्रमच आहे, असे उद्गार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढल्याचे ते म्हणाले. असे शहर विकासाचे एवढे मोठे काम माझ्या हातून सर्व सोलापूरकर व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माझ्या भारतीय जनता पक्ष व सर्व कार्यकर्ते यांच्या आशीर्वादाने पूर्ण होत आहे, याचा मला मनस्वी आनंद होत आहे, असे त्यांनी सांगितले. यासाठी सर्व सोलापूरकरांचे अभिनंदन करत ते पुढे म्हणाले की, वास्तविक सोलापूरची पहिली जलवाहिनी म्हणजे औज बंधारा ते सोलापूर लाईन ही कैलासवासी विश्वनाथप्पा बनशेट्टींनी नगराध्यक्ष असताना झाली. त्यानंतर विद्यमान लाईन ज्याच्याने आता आपण पाणी घेतो ती उजनीची चालू लाईन कैलासवासी विश्वनाथप्पा बनशेट्टी यांनी महापौर असताना त्यांच्या कारकिर्दीत मंजूर झाली होती. त्यानंतर आज सोलापूरमध्ये जी उजनीची दुहेरी पाईपलाईन पूर्ण होत आहे ती सुद्धा बनशेट्टींच्या घरातूनच मी महापौर असताना माझ्या प्रयत्नाने पूर्ण होत आहे. असा ऐतिहासिक वारसा सोलापूरकरांना माझ्या घराण्यातून देताना माझे स्वप्न पूर्ण झाल्याचे पाहताना त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू जमा झाले होते. सर्व सोलापूरकरांना या उजनीचे दुहेरी पाईपलाईनच्या शुभेच्छा देत आणि जे प्रशासनाचे अधिकारी व उजनीच्या लाईनसाठी अहोरात्र झटत आहेत आणि यापूर्वी झटलेले आहेत ते महाराष्ट्राचे मुख्य सचिव, स्मार्ट सिटीचे त्यावेळेचे प्रमुख असीम गुप्ता, तसेच आयुक्त अविनाश ढाकणे, जलसंपदा विभागाकडून आलेले धनशेट्टी, कारंजे, दुलंगे, चौबे, महापालिकेतील अनेक अधिकारी व कर्मचारी या सर्वांनी.